आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीच्या नियमात आता बदल केले जाणार आहेत. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीचे अध्यक्ष मुख्यमंत्री तर उपाध्यक्ष दोन्ही उपमुख्यमंत्री असणार आहेत. 2019च्या आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये मुख्यमंत्री काही ठराविक मंत्री असतील असा नियम होता. मात्र या नियमामध्ये आता बदल करण्यात आलाय आणि या समितीच्या अध्यक्षपदी मुख्यमंत्री तर उपाध्यक्षपदी दोन्ही उपमुख्यमंत्री असणार आहेत. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीच्या नियमामध्ये आता बदल करण्यात आला. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीचं अध्यक्षपद आता हे मुख्यमंत्र्यांकडे असेल तर उपाध्यक्षपदी दोन्ही उपमुख्यमंत्री असणार आहेत. 2019च्या आपत्ती व्यवस्थापन समितीमध्ये मुख्यमंत्री आणि काही ठराविक मंत्री असतील असा नियम होता. मात्र या नियमात आता बदल करण्यात आला. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी ओम देशमुख यांच्याकडून. ओम, आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीच्या नियमात बदल करण्यात आलेला आहे, काय सविस्तर अपडेट्स?
अगदी बरोबर आहे. गेल्या आठवड्यामध्ये राज्य सरकारच्या वतीनं आपत्ती व्यवस्थापन समितीची घोषणा करण्यात आली होती आणि यामध्ये मुख्यमंत्र्यांसह अर्थमंत्री असलेल्या अजित पवारांचा समावेश करण्यात आला होता, परंतु उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे या समितीत स्थान देण्यात आलं नव्हतं. यावरून खूप मोठा राजकीय वाद निर्माण झाला. त्यानंतर जो वाद निर्माण झाला तो वाद शमवण्यासाठी खऱ्या अर्थानं राज्य सरकारकडनं ही महत्वाचा पाऊल उचलण्यात आलंय. या आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरणाच्या समिती गठन संदर्भात जो नियम होता तो 2019चा नियम बदलून या समितीमध्ये आता दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना स्थान देण्यात आलंय. दोन्ही उपमुख्यमंत्री या समितीचे उपाध्यक्ष असतील तर मुख्यमंत्र्यांकडे या समितीचं अध्यक्षपद असेल. त्यामुळे खऱ्या अर्थाने एक महत्वाचा निर्णय राज्य सरकारकडनं घेण्यात जो राजकीय वाद निर्माण झाला होता त्या वादावर कुठेतरी पांघरून घालण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडनं या मंत्रिमंडळ बैठकीतील निर्णयाच्या माध्यमातून झालाय असं आपण सध्या तरी म्हणू शकतो.
ओम, शिंदेंसाठी नियमात आता बदल करण्यात आलेला आहे, यावर आता शिवसेनेने काही समाधान वगैरे व्यक्त केले, काही प्रतिक्रिया आली आहे का?
निश्चितच शिवसेनेकडून अद्याप प्रतिक्रिया जरी आली नसली तरी शिवसेनेची ही मुळात मागणी होती की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या खाली जरी ही समिती असली तरी सुद्धा उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे या समितीमध्ये घेतलं पाहिजे. ते राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, नगरविकास मंत्री आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत. त्यामुळे एकनाथ शिंदेना या समितीतून बाहेर ठेवणं खऱ्या अर्थानं राजकीय दृष्ट्या Mahayuti साठी अडचणीचं होतं आणि तशा प्रकारचा निर्णय जो घेण्यात आला होता तो निर्णय रद्द केलाय आणि या निर्णयात सुधारणा करून खरं तर एकनाथ शिंदेना या समितीत समाविष्ट करण्यात आले आणि त्या समावेश करण्यासाठी या नियमामध्ये अधिनियमामध्ये आता बदल करण्यात आले आपल्याला पाहायला मिळतंय.
नक्कीच ओम, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंसाठी आता नियमात बदल करण्यात आल्याचं पाहायला मिळते. आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण समितीच्या नियमात बदल झाला. अध्यक्षपदी मुख्यमंत्री असतील तर उपाध्यक्षपदी दोन्ही उपमुख्यमंत्री असणार आहेत.
Zee 24 Taas.